कन्नड तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्त्यांची अनेक वर्षांपासून दुरवस्था झालेली आहे. त्याचबरोबर सिंचनाशी संबंधित कोल्हापुरी बंधारे, सिमेंट बंधारे दुरुस्ती करणे, त्याचबरोबर नवीन पुनर्बांधणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या प्रश्नांकडे मी प्राधान्याने लक्ष देऊन ते सोडवण्यासाठी प्रयत्न करेल, असे आश्वासन माजी आमदार नितीन पाटील यांनी दिले आहे. माजी आमदार नितीन पाटील यांनी 3 ऑगस्ट रोजी नाचनवेल सर्कल भागामध्ये डोंगरगाव, मोहरा, टाकळी, आडगाव, नाचनवेल, अहमदाबाद, सारोळा, जवखेडा, नादरपूर, गौरपिपरी, पिंपरखेडा या गावांमध्ये नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन समस्या जाणून घेतल्या. गावागावांमध्ये त्यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीसह स्वागत करण्यात आले. यावेळी नागरिकांशी चर्चा करताना नितीन पाटील यांनी सांगितले की कन्नड तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्त्यांची अनेक वर्षांपासून दुरवस्था झालेली आहे. त्याचबरोबर सिंचनाशी संबंधित कोल्हापुरी बंधारे, सिमेंट बंधारे दुरुस्ती करणे आणि त्याचबरोबर नवीन पुनर्बांधणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या प्रश्नांकडे मी प्राधान्याने लक्ष देऊन ते सोडवण्यासाठी प्रयत्न करेल. त्याचबरोबर पीक विमा संबंधी आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना संबंधी माहिती दिली. त्याचबरोबर कन्नड तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी, मुख्य समस्या सोडवण्यासाठी मला आमदार बनवण्यासाठी जन आशीर्वाद द्यावे, साथ द्यावी अशी विनंती केली. आणि यावेळी पांडुरंग घुगे, माजी सरपंच मेहगाव, कैलास अकोलकर, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, शिवाजी थोरात, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, उपसरपंच रावसाहेब शिंदे, सोसायटी संचालक भाऊसाहेब थोरात, भगवान धुमाळ, देविदास चौधरी, माजी चेअरमन कैलास ढमाले, माजी संचालक MD Thorat. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपसरपंच रावसाहेब शिंदे यांनी केले, तर MD Pathan यांनी आभार मानले. देविदास थोरात, MCN news, Nachanvel, Kannada.